रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन एकदम खणखणीत आवाजात महादेवाचे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला, श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला, तपाला बसला डमरू डमडम वाजला, तपाला बसला डमरू डमडम वाजला. श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला, श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला, तपाला बसला डमरू डमडम वाजला, तपाला बसला डमरू डमडम वाजला. पहिल्या सोमवारी बेलबाई पाचही पानाचा, पहिल्या सोमवारी बेलबाई पाचही पानाचा, पाचही पानाचा माझ्या शंभूला वाहायचा, पाचही पानाचा माझ्या शंभूला वाहायचा. श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला, श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला, तपाला बसला डमरू डमडम वाजला, तपाला बसला डमरू डमडम वाजला. दुसऱ्या सोमवारी भस्म कपाळी लाविला, दुसऱ्या सोमवारी भस्म कपाळी लाविला, कपाळी लाविला शिवा मुठ शिवाला वाहिली, कपाळी लाविला शिवा मुठ शिवाला वाहिली. श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला, श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला, तपाला बसला डमरू डमडम वाजला, तपाला बसला डमरू डमडम वाजला. तिसऱ्या सोमवारी फुल शंभूला वाहिले, तिसऱ्या सोमवारी फुल शंभूला वाहिले, शंभूला वाहिले डोळे भरून पाहिले, शंभूला वाहिले डोळे भरून पाहिले. श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला, श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला, तपाला बसला डमरू डमडम वाजला. तपाला बसला डमरू डमडम वाजला. चवथ्या सोमवारी शिवामुठ आहे तिळाची. चवथ्या सोमवारी शिवामुठ आहे तिळाची. शिवामुठ तिळाची माझ्या शंभूला वाहायची. शिवामुठ तिळाची माझ्या शंभूला वाहायची. श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला. श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला. तपाला बसला डमरू डमडम वाजला. तपाला बसला डमरू डमडम वाजला. पाचव्या सोमवारी नैवेद्य पुरण पोळीचा. पाचव्या सोमवारी नैवेद्य पुरण पोळीचा. पुरण पोळीचा माझ्या शंभूला दावायचा. पुरण पोळीचा माझ्या शंभूला दावायचा. श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला. श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला. तपाला बसला डमरू डमडम वाजला. तपाला बसला डमरू डमडम वाजला. तपाला बसला डमरू डमडम वाजला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.